ऐसे ऐसियानें भेटती ते साधु। ज्यांच्या दर्शने तुटे भवबंधू। जे का सच्चिदानंदी नित्यानंदू। जे का मोक्षसिद्धी तीर्थ वंदू रे। भाव सर्वकारण मूळ वंदू। सदा समबुद्धि नास्तिक्य भेदू। भूतकृपा मोडी द्वेषकंदू। शत्रुमित्र पुत्र सम करी बंधू रे। मन बुद्धी काया वाचा शुद्ध करी। रूप सर्वत्र देखोनी नमस्कारी। लघुत्व सर्व भावे अंगीकारी। सांडी मांडी मी तूपण ऐसी थोरी रे। अर्थकामचाड नाही चित्ता। मानामान मोह माया मिथ्या। वर्ते समाधानी जाणोनि नेणता। साधु भेट देती तया अवचिता रे। मनी दृढ धरी विश्वास। नाही सांडीमांडीचा सायास। साधुदर्शन नित्यकाळ त्यास। तुका म्हणे जो विटला जाणीवेस रे। जे आपल्या आनंदात निमग्न असतात, ईश्वर चिंतनात ध्यानमग्न असतात, त्यांच्या ठिकाणी नेहमीच सच्चिदानंद पद असते. त्यांच्या पायाशी सर्व तीर्थ व मोक्ष असतो. अशा साधूंच्या दर्शनाने सर्व पाप नाहीसे होतात आणि भवबंध तुटतात. त्यांच्या ठिकाणी तू एकनिष्ठ भक्तिभाव ठेव, कारण त्यांच्या ठिकाणी स्थिर बुद्धी नास्तिक्यभेद करणारी आहे. भूतदया धर, मनातील द्वेषाचा कांदा फोडून टाक. शत्रू, मित्र, पुत्र या सर्वांप्रती समभाव धर. अरे तू सर्व भावे लहानपणाचा अंगीकार कर. तू मीतूपणाचा, लहान मोठेपणाचा त्याग कर. शरीर, वाणी, मन आणि बुद्धी शुद्ध असावी. सर्वत्र विठ्ठलाचे स्वरूप पहावे. अंगी विनम्रता असावी. अहंकार बिलकुल नसावा. ज्याच्या मनी धन आणि कामना वासना नाही, मान सन्मानाचा मोह नाही, जो समाधानी वृत्तीचा आहे, त्याला संत सज्जन आनंदाने भेटतात. तुकाराम महाराज म्हणतात, मनामध्ये विठ्ठलाविषयी दृढ विश्वास धरा आणि जो इतर कोणताही खटाटोप करीत नाही व जो प्रपंचाला विटला आहे, ज्याने आवड निवड टाकून दिली आहे, त्याला संत सज्जन नित्य भेट देतात आणि साधू दर्शन नित्य घडते.